नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक महामंडळ बालभारती व महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद S C R T Pune यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजच्या या आभासी तासिकेत मी सौ गौरी राजेंद्र कुमार शिंदे, सहाय्यक शिक्षिका, गोरेगाव पूर्व मनपा माध्यमिक विद्यालय मुंबई, तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते. विद्यार्थी मित्र, कसे आहात तुम्ही? सध्या तुम्ही टीव्हीवर क्रिकेटमध्ये I P एलचे सामने पाहत असाल ना? मला सांगा, तुम्ही हे सामने पाहण्यापूर्वी कोणी पहिल्यांदा बॅटिंग करावी किंवा बॉलिंग करावी हे कसे ठरते? बरोबर, नाणेफेक करून. हे नाणे तुम्ही अशा प्रकारचं पाहिलंच असेल. नाणेफेक केल्यानंतर याच्यात किती शक्यता आहे? दोनच, एक छाप मिळणार किंवा काटा मिळणार. बरं, मला सांगा, तुम्ही लहानपणी तुम्ही सापशिडीचा खेळ खेळला आहात का? त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा फासा वापरला असेल. या फास्यावर कोणकोणते अंक असतात? एक किंवा दोन किंवा तीन किंवा चार किंवा पाच किंवा सहा. अजून एक खेळ तुम्ही लहानपणी नक्की खेळला असाल, पत्त्यांचा, you know हे कार्ड. या कार्डमध्ये पण तुम्हाला चार रंगांचे पत्ते असतात अशा प्रकारे, आणि गुलाम, राणी, राजा हे चित्रयुक्त पत्ते असतात. मग मला सांगा, चित्रयुक्त पत्ते असण्याची शक्यता किती, संभाव्यता किती आहे बरं? नाही सांगता येत? चला तर मग आपण गणित भाग एक प्रकरण पाच संभाव्यता यामधील काही पाठ्यघटकांची ओळख करून घेणार आहोत आजच्या या तासिकेत. या तासिकेतील काही पाठ्यघटकांची संकल्पना समजण्यासाठी आपण सुरुवातीला व्हाईट बोर्डवर एक नाणी फेकणे हे तर तुम्हाला शक्यता माहितीच आहे, पण दोन नाणी फेकल्यानंतर कोणत्या शक्यता आहेत, तीन नाणी फेकल्यानंतर कोणत्या शक्यता आहेत, ह्या कशा लक्षात ठेवायच्या हे व्हाईट बोर्डच्या साहाय्याने पाहणार आहोत. संभाव्यता म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, रोजच्या व्यवहारात आपण त्यासाठी शक्यता हा शब्द उच्चारतो. उदाहरणार्थ बारावीच्या परीक्षेत विद्यार्थी परीक्षा दिल्यानंतर दोनच शक्यता आहेत, तो पास होईल किंवा तो नापास होईल. किंवा आपण भाकीतही करतो, उदाहरणार्थ सात जूनला पाऊस महाराष्ट्रात येऊन धडकेल, तर या शक्यता म्हणजेच गणिताच्या भाषेत त्याला संभाव्यता म्हटलेल्या आहेत. चला तर मग आपण व्हाईट बोर्डवर दोन नाणी फेकणे, तीन नाणी फेकणे याच्या संभाव्यता लिहिताना काय बाबी लक्षात ठेवायच्या आहेत याविषयी माहिती घेऊयात. विद्यार्थी मित्रो, एक नाणी फेकलं की दोनच शक्यता आहेत, कोणकोणत्या?
हेड किंवा टेल मिळणे. आता दोन नाणी फेकल्यानंतर काय होईल की पहिल्या नाण्याच्या हेडला दुसऱ्या नाण्याचं हेड येईल किंवा टेल येईल. मग ही शक्यता काय झाली? एच एच, पहिल्या नाण्यावरचं एच दुसऱ्या नाण्यावरचं एच, किंवा पहिल्याचं एच दुसऱ्यावरचं टी, किंवा पहिल्या नाण्यावर जर आपलं टी आलं तर त्याला दुसऱ्या नाण्यावरचं एच येईल किंवा टी येईल. त्याच्यावरनं ही शक्यता होते टी एच किंवा टी टी. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवायचंय. आता आपण तीन नाणी एकदाच फेकली तर तीन नाणी फेकल्यानंतर काय होईल? आता ही दोन नाण्याचं आहे, तिसऱ्या नाण्यावरचं याला हेड येईल किंवा टेल येईल, त्याचप्रमाणे याला सुद्धा हेड येईल किंवा टेल येईल. मग ही शक्यता काय झाली? H H H. ही शक्यता काय आहे? H H T. त्यानंतर ही काय झाली? H T H, H T T. त्यानंतर बघा याला सुद्धा हेड येईल किंवा टेल येईल, याच्या सुद्धा एच येईल किंवा टी येईल. मग ही शक्यता झाली T H H, T H H. त्यानंतर T H T, T H T आणि ह्या झाल्या टी टी एच आणि शेवटची टी टी टी. अशा प्रकारे एक नाणे फेकल्यानंतर आपल्याला दोन शक्यता मिळत आहेत, दोन नाणी फेकल्यानंतर चार शक्यता मिळत आहेत आणि तीन नाणी फेकल्यानंतर एकूण आठ शक्यता आहेत. मग पुढील भाग आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहूयात. गणित भाग एक प्रकरण पाच संभाव्यता यामधील घटक पाहणार आहोत आपण आज नाणेफेक आणि फासेफेक. तर या प्रयोगानंतर तुम्हाला नमुना अवकाश लिहिता येणार आहे, नमुना अवकाशातील घटकांची संख्या लिहिता येणार आहे. हा पहा, आत्ता आपण जसं बोललो तसं क्रिकेटच्या मॅचमध्ये हा नाणेफेक करत आहेत. इथे आपल्याला दोनच शक्यता आहेत, छापा मिळू शकतो किंवा काटा मिळू शकतो. म्हणून एक नाणे फेकले असता आपण म्हणतो की दोनच शक्यता, छाप मिळणे किंवा काटा मिळणे. दोन नाणी फेकल्यानंतर आत्ता आपण बोर्डवर पाहिलं तसं चार शक्यता मिळणार आहेत आपल्याला, H H, H T, T H किंवा टी टी या प्रकारे. आता यादृच्छिक प्रयोग म्हणजे काय आपण पाहूयात. ज्या प्रयोगात संभाव्य फलिते अगोदर माहीत असतात परंतु त्यापैकी कोणत्याही फलिताबद्दल निश्चित भाकीत आपण करू शकत नाहीत, परंतु सर्व फलिते सत्य असण्याची शक्यता समान असते, अशा प्रयोगाला यादृच्छिक प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण नाणे फेकलं, मग इथे आपल्याला फलित माहीत आहे काय की छाप मिळेल किंवा काटा मिळेल, आणि पण छापच मिळेल असं आपण म्हणू शकू का? नाही. किंवा काटाच मिळेल असं काही आहे का? नाही. काहीही येऊ शकतं, दोघांची शक्यता सेम आहे.
तसेच फासा फेकल्यानंतर एक ते सहा अंकापैकी कोणताही अंक येऊ शकेल, त्यापैकी कोणता अंक येईल आपण हे निश्चित सांगू शकत नाहीत. ही सर्व यादृच्छिक प्रयोगांची उदाहरणे आहेत. एक ते पन्नास संख्या लिहिलेल्या कार्डवरून कोणतीही एक कार्ड आपण बाहेर काढलं तर कोणती संख्या येईल याचं निश्चित भाकीत आपण करू शकणार नाही, परंतु एक संख्या येईल हे निश्चित. किंवा पत्त्यांच्या कॅटमधून आपण एक पत्ता काढला तर तो कोणता पत्ता असेल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून अशा सर्व प्रयोगांना आपण यादृच्छिक प्रयोग असे म्हणणार आहोत. यादृच्छिक प्रयोगाच्या फलिताला निष्पत्ती असे म्हणतात. लक्षात ठेवायचा हा नवीन शब्द आहे. उदाहरणार्थ एक नाणे फेकणे या प्रयोगाच्या दोनच निष्पत्ती आहेत, ज्याला आपण शक्यता म्हणत आहोत तो आता काय झालं, निष्पत्ती, छाप किंवा काट मिळणे. आता आपण एक फासा फेकलाय तर काय आपल्याला निष्पत्ती मिळणार आहे, पृष्ठभागावर अंक मिळणार आहेत आपल्याला एक किंवा दोन किंवा तीन किंवा चार किंवा पाच किंवा सहा. मग यावर आधारित विविध प्रश्न प्रकार विचारतात, ते आपण त्याची माहिती नंतर घेणारच आहोत. आता हा आहे पत्त्यांचा कॅट. एकूण बावन्न पत्ते असतात. तेरा किल्वरचे पत्ते, तेरा बदामचे पत्ते, तेरा इस्पिकचे पत्ते आणि तेरा चौकटचे पत्ते असे झाले तेर चौक एकूण बावन्न पत्ते याच्यामध्ये आहेत. मग यावर विविध प्रकारे प्रश्न विचारतात. यामध्ये चित्रयुक्त पत्ते किती आहेत असं विचारतात. तर बघा प्रत्येक रंगाच्या याच्यात तीन चित्रयुक्त पत्ते आहेत, गुलाम, राणी आणि राजा असे तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा पत्ते चित्रयुक्त असणार आहेत आपले. आता आपण सराव संच सहा पॉईंट एक पाहूयात की पुढील प्रत्येक बाबतीत किती शक्यता आहेत. साधा प्रश्न आहे, वनिताला खालीलपैकी एका ठिकाणी मे महिन्याच्या सुट्टीत जायचे आहे, तिला खालील ठिकाणांची माहिती आहे. मग इथे तुम्हाला नावं वाचायची आहेत, अजिंठा, महाबळेश्वर, लोणार सरोवर आणि ही नावं काउंट करायची आहेत. अजिंठा एक झालं, महाबळेश्वर दोन, इथे लोणार आणि सरोवर वेगवेगळा शब्द नाही, एकच आहे तो तीन, ताडोबा अरण्य अभयारण्य चार, अंबोली पाच, रायगड सहा, माथेरान सात आणि आनंदवन आठ. म्हणजे इथून आठ स्थळांची नावे दिलेली आहेत. मग किती शक्यता येतील इथे? आठ, कारण आठ स्थळांची नावे दिलेली आहेत. एका आठवड्यातील वार यादृच्छिक पद्धतीने आपल्याला निवडायचा आहे. किती शक्यता असेल बरं? बरोबर सात शक्यता, कारण आठवड्यात आपले किती वार असतात? सात. पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता यादृच्छिक पद्धतीने निवडायचा आहे. मग आता हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल किती शक्यता आहे? बावन्न, कारण पत्त्यांच्या कॅटमध्ये एकूण बावन्न पत्ते असतात. प्रत्येक कार्डवर एक संख्या याप्रमाणे दहा पासून वीस पर्यंत संख्या लिहिल्या आहेत. यातून एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने निवडायचे आहे. किती येतील बरं मग दहा पासून वीस पर्यंत संख्या सांगा बरं. तुम्ही जर दहा म्हणत असाल तर ते चुकीचं उत्तर आहे, कारण दहा पासून सुरुवात करायची आणि वीस पर्यंत, मग त्यामध्ये आपल्याला दहा सुद्धा बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस अशा आपण संख्या येणार आहेत एकूण अकरा. आणि म्हणून या प्रयोगात अकरा शक्यता आहेत. आपल्याला दहा पासून सुरुवात करायची आणि वीस पर्यंत थांबायचं आहे. आता लक्षात ठेवूयात, आपण शब्द वापरणार आहोत नमुना अवकाश. नमुना अवकाश म्हणजे काय? प्रयोगात शक्य असणाऱ्या निष्पत्तीच्या संचाला नमुना अवकाश असे म्हणतात. आणि या नमुना अवकाशातील प्रत्येक घटकाला आपण म्हणणार आहोत नमुना घटक. उदाहरण पाहूयात. फासा टाकणे, सहा आपल्याला शक्यता आहेत असं आपण म्हटलं होतं. मग लिहिताना कसं लिहायचंय बघा. तोंडी सांगता येतं तुम्हाला की एक फासा फेकल्यानंतर सहा शक्यता आहेत, पण लिहिताना पहिल्या स्टेपमध्ये लिहायचंय एक फासा टाकला, हा एक यादृच्छिक प्रयोग आहे. येथे नमुना अवकाश, इथे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, नमुना अवकाश लिहिण्यासाठी आपण एस सॅम्पल स्पेस एस हा शब्द वापरणार आहोत. पुढे बरोबरचं चिन्ह लिहायचं आहे आणि हा जसं तुम्ही नववी इयत्तेत संच लिहिण्यासाठी महिरपी कंसाचं चिन्ह वापरायचा तसं हा महिरपी कंसाचं चिन्ह वापरायचं आहे सुरुवातीला आणि शेवटी. आणि या शक्यता मग आपण कोणत्याही क्रमाने लिहू शकतो. सहा शक्यता आहेत त्या मी इथे क्रमाने लिहिलेल्या आहेत. प्रत्येक दुसऱ्या शक्यतेच्या मध्ये इथे आपण स्वल्पविरामाचं चिन्ह दिलेलं आहे. एक शक्यता दुसरीपासून वेगळी आहे दाखवण्यासाठी, म्हणून आपण लिहिलं नमुना अवकाश यस बरोबर एक दोन तीन चार पाच सहा, महिरपी कंस बंद केलाय आणि एकूण घटक आहेत आपले एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणून आपण एन एस, एन एस म्हणजे नमुना घटक, इथे नमुना घटक लिहिले आपण सहा. या दोन गोष्टी लिहिताना लक्षात ठेवायच्या. सुरुवातीला आपण नमुना अवकाश एस लिहिणार आहोत आणि त्यानंतर नमुना अवकाशातील घटक एन एस. नाणेफेकीचा प्रयोग आहे हा. नमुना अवकाश आपण लिहिणार आहोत एस बरोबर एच आणि टी महिरपी कंस, आणि एन एस किती शक्यता आहे तिथे दोन, म्हणून आपण लिहिणार आहोत एन एस बरोबर दोन. दोन नाणी फेकल्यानंतर आपला नमुना अवकाश एस येणार आहे H H, H T, T H आणि टी टी, आणि एन एस बरोबर चार. एकूण चार शक्यता आल्या, एक दोन तीन आणि चार. म्हणून याच्यातील नमुना घटकांची संख्या एन ए ने दर्शवायची आहे, एन ए बरोबर. तर आपण नमुना घटक ए ने दाखवला ते तिथे एन ए लिहिल, इथे आपण एन एस ने दाखवलाय म्हणून आपण लिहूयात एन एस बरोबर चार. तीन नाणी एकाच वेळी फेकली तर काय शक्यता मिळणार आहे? आपण आता व्हाईट बोर्डवर पाहिलं एकूण आठ शक्यता मिळणार आहेत, म्हणून आपण नमुना अवकाश एस लिहिला आहे आठ शक्यतेचा आणि नमुना अवकाशातील घटकांची संख्या म्हणजेच एन एस बरोबर आठ.
हा आहे पत्त्यांचा प्रयोग, लक्षात ठेवायचे. हा रंग म्हणजे बदामाचे पत्ते, चौकटचे पत्ते, किलवर आणि इस्पिक. इथे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा असे आकडे असतात पत्त्यांच्या कार्डमध्ये. एक्का, गुलाम, राणी आणि राजा असे चित्रांचे चार असतात. राणीच्या चित्राचे चार, गुलामाच्या चित्राचे चार आणि राजाच्या चित्राचे चार असे बारा पत्ते चित्रयुक्त असतात. ही चिन्ह लक्षात ठेवायची, इस्पिक, बदाम, किलवर आणि चौकट. आणि म्हणून या प्रयोगात आपला यस नमुना अवकाश येणार आहे तेरा बदामाचे पत्ते, तेरा चौकटचे पत्ते, तेरा किलवरचे पत्ते, तेरा इस्पिकचे पत्ते आणि तेरा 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 पूर्ण आपण मिळवलं तर आपल्या नमुना अवकाशातील घटकांची संख्या येणार आहे बावन्न. एन एस बरोबर बावन्न. आता दोन फासे एकाच वेळी फेकले. आता बघा, एका फास्यावर आपल्याकडे अंक आहे एक, दोन, तीन, चार, पाच किंवा सहा. समजा आपला पहिल्या फास्यावर आपला एक आलाय तर दुसऱ्या फास्यावरचा काय येईल हा आपण सांगू शकतो का? नाही सांगू शकत. एकच्या सोबतीला एकही येऊ शकतो, एकच्या सोबतीला दोन येऊ शकेल, एकच्या सोबतीला तीन येऊ शकेल, एकच्या सोबतीला चार येऊ शकेल, एकच्या सोबतीला पाच येऊ शकतो दुसऱ्या फास्यावरील, किंवा पहिल्या फास्यावर एक, दुसऱ्या फास्यावर सहाही येऊ शकतो. त्याचप्रमाणे दोन एक, दोन दोन, दोन तीन, दोन चार, दोन पाच, दोन सहा अशा शक्यता येतील. त्या शक्यता आपण इथे या प्रकारे लिहिलेल्या आहेत. तीनच्या जोडीला सुद्धा तीन एक, तीन दोन, पहिल्या पृष्ठभागावर तीन आणि दुसऱ्या पृष्ठभागावर एक, दोन, तीन, चार, पाच किंवा सहा यापैकी कोणताही अंक येऊ शकतो. त्याचप्रमाणे चार एक ते चार सहा, पाच एक ते पाच सहा, सहा एक ते सहा सहा अशा एकूण छत्तीस शक्यता आपल्याला या प्रयोगात मिळतील. एन एस बरोबर छत्तीस. कसे आले हे छत्तीस? बघा, हे सहा आहेत, सहा बारा, सहा सहा सहा, साय साय छत्तीस शक्यता किंवा छत्तीस शक शक्यताच आहे त्याच्यात. नमुना अवकाश एन एस बरोबर छत्तीस. आता इथे तुम्हाला लक्षात ठेवायचंय की समजा शब्दाला एक नाणे दोनदा फेकले किंवा दोन नाणी एकाच वेळी फेकली तर लक्षात ठेवा हे दोन्ही प्र-, प्रयोगामध्ये आपला नमुना अवकाश जो आहे तो सारखाच असतो. त्याचप्रमाणे एक फासा दोनदा फेकणे काय किंवा दोन फासे एकाच वेळी फेकणे काय, या दोन्ही प्रयोगात सुद्धा आपला नमुना अवकाश सारखाच असतो. आता इथे थोडंसं वेगळं आहे. आता एक आपल्याला नाणे दिलेले आहे आणि एक दिलेला आहे आपल्याला फासा आणि याच्या आपल्याला नमुना अवकाश लिहायचा आहे. एक फासा आणि एक नाणे एकाच वेळी फेकले आहे. मग आपल्याला माहिती आहे आपल्यावर नाण्या फेकल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, एच मिळणार आहे किंवा टेल टी मिळणार आहे. पण या हेडच्या सोबतीला आपला जो फासा आहे त्याच्यावरचा कोणता अंक येईल हा आपल्याला माहित नाही. मग त्या एचच्या सोबतीला एक पण येऊ शकतो, दोन पण येईल, तीन पण येईल, चार पण येईल, पाच पण येऊ शकतो किंवा सहाही येऊ शकतो. त्याचप्रमाणे टीच्या सोबतीला एक ते सहा यापैकी कोणताही अंक येऊ शकतो. म्हणून आपण लिहिलं या प्रयोगाचा नमुना अवकाश H one, H two, H three, H four, H five, H six किंवा T one, T two, T three, T four, T five, T six. किती झाले बरं एकूण घटक पहा बरं, हे सहा आणि हे सहा, एकूण घटक झाले आपले बारा. म्हणून आपण लिहिलं एन एस बरोबर बारा. आता हा एक प्रश्न असतो तुम्हाला, कोणत्याही तीन किंवा पाच अंक देतात आणि या अंकांपासून अंकांची पुनरावृत्ती न करता, म्हणजे कोणताही अंक पुन्हा डबल वापरायचा नाही, दोन अंकी संख्या तयार करणे. मग इथे काय लक्षात घ्यायचंय तुम्ही, पहिल्यांदा हा दोन अंक लक्षात घ्या, मग या दोनची जोडी पुढच्या अंकाला लावा, मग ही संख्या काय तयार होईल तेवीस. मग दोनची जोडी पाचशी लावा, कोणती संख्या तयार होईल पंचवीस. मग आता तीन अंक घ्या, तीनची जोडी दोनशी लावा, संख्या तयार होईल आपली बत्तीस. तीनची जोडी पाचशी लावली तर आपली संख्या तयार होईल पस्तीस. त्याचप्रमाणे पाच लक्षात घ्या, मग पाचची जोडी दोनशी लावली तर संख्या तयार होईल आपली बावन्न आणि पाचची जोडी आपण तीनशी लावली तर आपली संख्या तयार होईल त्रेपन्न. म्हणून आपण लिहिलं दिलेल्या प्रयोगाचा नमुना अवकाश पुढील प्रमाणे तेवीस आणि पंचवीस, बत्तीस, पस्तीस, बावन्न आणि त्रेपन्न. किती झाल्या बरं या संख्या एकूण? एकूण संख्या झाल्या आपल्या सहा. आणि म्हणून आपण लिहिलं एन एस बरोबर सहा. नमुना अवकाशातील घटकांची संख्या एकूण सहा आहे. सहा रंगाच्या तबकडीवर बाण फिरवल्यानंतर तो कोणत्या रंगावर स्थिर होतो ते पाहणे. इथे तुम्हाला बाण दाखवले आहे, कोणत्या रंगावर आहे सध्या तो पिवळ्या रंगावर आहे. मग तो फिरत फिरत थोड्या वेळाने निळ्या रंगावर येईल, कदाचित तो हिरव्या रंगावर पण येईल, कदाचित तो जांभळ्या रंगावर पण येईल, तो लाल रंगावर पण स्थिरावू शकतो, तो केशरी रंगावरही स्थिरावू शकतो. म्हणून आपण लिहू नमुना अवकाश एस बरोबर क्रमाने लिहिलेले आहेत पिवळा, निळा, हिरवा, जांभळा, लाल आणि केशरी. इथे एकूण आपल्याला सहा रंग दिलेले होते. म्हणून आपल्या नमुना अवकाशातील घटकांची संख्या एन एस बरोबर आली सहा.
पुढचं उदाहरण पाहूयात. वर्ष दोन हजार एकोणीसच्या मार्च महिन्यातील पाचच्या पटीत येणाऱ्या तारखेचा वार मिळवणे. त्यासाठी आपल्याला कॅलेंडर पण दिलेलं आहे मार्च महिन्याचं दोन हजार एकोणीसचं. मग पाचच्या पटीतील संख्या म्हणजे काय, तर पाचच्या पाड्यात येणाऱ्या संख्या. पाचचा पाडा तर सर्वांनाच येतो, सोपाच आहे, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस आणि तीस. मग ह्या तारखा कोणकोणत्या वारी आलेल्या आहेत? सोमवारी एक आलेली आहे, मंगळवारी एक पाचच्या पटीतील संख्या आहे, बुधवारी पण एक आहे, गुरुवारी एकही पाचच्या पटीत संख्या आलेली नाही, शुक्रवारी एक पाचच्या पटीत आलेली आहे, शनिवारी पण आलेली आहे एक पाचच्या पटीत आणि रविवारी पण पाचच्या पटीत आलेली एक संख्या आहे. म्हणून आपण नमुना अवकाश लिहिला पाचच्या पटीतील संख्या पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस आणि एन एस बरोबर किती आले मग आपले इथे एकूण सहा. एन एस बरोबर सहा. आता हे एक गणित असतं, दोन मुलगा आणि दोन मुली यांच्यातून एक समिती बनवायची आहे, रस्ता सुरक्षा समिती बनवायची आहे. तर यासाठी नमुना अवकाश लिहिण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. हा प्रश्न तुम्हाला दोन गुणांसाठी येतो, चौकटी भरायच्या असतात तुम्हाला, त्यामध्ये प्रश्न दिलेलाच असतो. मग दोन मुलांची समिती, मुलगे किती आहेत आपल्याकडे? दोन, बी वन आणि B two, Y one Y two. मग ह्या दोन मुलांची समिती काय होईल आपली? बी वन बी टू. ही गाळलेली जागा असते, तुम्हाला इथे भरायची असते, चौकट दिलेली असेल तुम्हाला इथे. दोन मुलींची समिती बनवायची आपल्याला. मग मुली आपल्याकडे दोन आहेत, कोणकोणत्या? गर्ल वन, जी वन आणि जी टू. मग ह्या दोघींची समिती काय होईल? जी वन जी टू. आता आपल्याला एक मुलगा आणि एक मुलगी यांची मिळून समिती बनवायची आहे. मग आता आपण हा मुलगा घेतला बी वन, तर त्याच्या जोडीला एक मुलगी जी वन पण येऊ शकते किंवा त्याच्या जोडीला दुसरी मुलगी जी टू पण येऊ शकते. त्याचप्रमाणे दुसरा मुलगा जो आहे बी टू, त्याला मुलगी जी वन किंवा जी टू या दोघांचीही जोडी होऊ शकते. म्हणून आपण नमुना अवकाश लिहूयात. एक मुलगा व एक मुलगी यांनी मिळून तयार होणारी समिती बरोबर B one G one B one G two B two G one B two G one. इथे सुद्धा मगाशी नाणेफेक केलं आपण, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. बी वन ला जोडी येईल जी वन किंवा जी टू ची. मग हे झालं बी वन जी वन, हा झाला बी टू जी टू. त्याचप्रमाणे बॉय टू ला पहिली मुलगी जी वन किंवा दुसरी मुलगी जी टू, तर जोडी झाली बी टू जी वन किंवा बी टू जी टू. म्हणून इथे चार घटक आलेले आहेत त्याच्यात.
पूर्ण या समितीचा मग नमुना अवकाश काय होईल? समिती कशा प्रकारे बनू शकते? दोन मुलांची समिती बनू शकते, दोघांची समिती बनवायची आपल्याला. मग दोघांची समिती बनवताना आपण फक्त दोन मुलांची समिती बनवू शकू, फक्त दोन मुलींची समिती बनवू शकू किंवा एक मुलगा आणि एक मुलगीचे हे चार शक्यता आहेत. म्हणून आपले एकूण घटक आले एन एस बरोबर चौदा. नमुना अवकाश एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. एन एस बरोबर सहा असे घटक आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रो, तुम्हाला आज नाणेफेक, फासेफेक, संख्या तयार करणे याविषयीची माहिती समजली असेलच. यामधील काही घटकांची माहिती सुद्धा आपण पुढील तासिकेमध्ये घेणारच आहोत. तर विद्यार्थी मित्रो, गणित भाग एक मधील हे सर्वात सोपं प्रकरण आहे. आपण म्हणतो की गणित म्हटलं की खूप सूत्र आहेत. या पाठामध्ये फक्त एक सूत्र आहे संभाव्यता काढण्यासाठी, अतिशय सोपं आणि तुम्हाला माहीत असलेल्या सर्व पाठ्यघटकच याच्यामध्ये आहेत. उदाहरणार्थ नाणेफेक असो किंवा फासा फेकणं असो किंवा पत्त्यांच्या कार्डमधून एक पत्ता काढणे असो, असे तुमच्या रोजच्या व्यवहारात जे तुम्ही वापरलेले आहेत घटक त्यांचीच माहिती आपल्याला लिहायची आहे यामध्ये. त्यामुळे सर्वात सोपं प्रकरण आहे, पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त प्रकरण आहे. या प्रकरणाचा चांगला अभ्यास करा. पुढील तासिकेत आपण यामधील अजून काही पाठ्यघटकांची माहिती घेऊयात. तोपर्यंत घरी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.